श्रीराम जयराम जय जयरामच्या घोषणात अक्षत कलशाचे स्वागत. अयोध्येच्या राम मंदिरातून अक्षत कलश पिंपरी चिंचवड येथील पुनावळे या ठिकाणी पोहोचले. पुनावळ्यामधील बालगोपाळांसह आबालवृद्धांनी घेतले कलशाचे दर्शन.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
कलशेच्या यात्रेमध्ये बालकांनी राम, लक्ष्मण, सीता, हनुमान, ऋषीमुनी अशा विविध वेशात यात्रेत झाले होते सामील.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम. टोपी घ्या फक्त डोक्यावर टोपी.
श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.